Thank you. मला अलर्जी आहे फुलाची. आता मला thank you. Sorry पण इम्पॉसिबल.
ईश्वरीने स्टिकी नोट्सवरती इथे thank you आणि सॉरी दोन्ही सुद्धा लिहिलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी म्हणते की चला. इथे तिने डब्याच्या झाकणाला ते स्टिकी नोट्स चिकटवलेले असतात आणि त्यानंतर टिफिन बंद करून ती म्हणत असते की आता सरांपर्यंत माझा मेसेज लवकरच पोहोचेल. ईश्वरी म्हणते, अनिता ताई चला आटपा भरभर, सरांना उशीर होईल, ते कधीही येतील. तेव्हा अनिता ताई म्हणतात, पण सर तर मगाशीच गेले, सर गेले सुद्धा. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय सर गेले सुद्धा, अरे बापरे. आणि तिची आता घाई होते, ती पटापट त्याचा टिफिन पॅक करते. तेव्हा अनिता म्हणत असते, पण ईश्वरी मॅडम इथे सलाड. ईश्वरी म्हणते, नाही नको, राहू दे आता. आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो, ईश्वरी आता घाईघाईने अर्णवच्या मागे मागे येते. तेव्हा धावत पळत आलेली ईश्वरी मागेच राहते, कारण अर्णव आणि लावण्या दोघेही आता निघून ऑफिसला गेलेले असतात. तेव्हा इथे आता ईश्वरी अर्णवला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण अर्णव निघून गेल्यानंतर इथे आता मामा म्हणत असतात, ईश्वरी काय ग, काय झालं, तू अर्णवला का थांबवत होतीस? त्याला ऑफिसला जाण्यापासून थांबवत होतीस की तो लावण्याबरोबर गेलाय म्हणून थांबवत होतीस त्याला? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, नाही मामा, सकाळपासून अर्णव सरांनी काही खाल्लेलं नाहीये, म्हणून मी त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचा टिफिन तयार केला होता आणि तो त्यांना द्यायला आले होते ऑफिसमध्ये खाण्यासाठी, पण ते तर माझा टिफिन न घेताच निघून गेले. तेव्हा इथे आकाश आलेला असतो. आकाश म्हणतो, वहिनी तुझी काही हरकत नसेल तर तुझा हा टिफिन दादापर्यंत पोहोचू शकतो, मी चाललोय ना ऑफिसला, तू माझ्याकडे दे, मी दादाला देईन. तेव्हा इथे आता ईश्वरी म्हणते, अरे वा, ही चांगली आयडिया आहे, पण आकाश भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, हा टिफिन आहे ना तुम्ही अर्णव सरांच्याच हातामध्ये द्यायचा, त्यांनीच उघडला पाहिजे, म्हणजे अगदी डब्याचं झाकण हे अर्णव सरांनीच उघडलं पाहिजे. तुम्ही हा टिफिन फक्त त्यांच्या हातामध्ये द्यायचा, बाकी कुणाच्याच नाही. हा टिफिन आधी तुमच्याजवळ ठेवा आणि लंच टाइम झाला की तुम्ही स्वतः त्यांना हा डबा नेऊन द्या, मग तर चालेल ना? तेव्हा आकाश म्हणतो, हो वहिनी ठीक आहे, लंच टाइम झाल्यानंतरच मी हा डबा देईन, मग तर ठीक आहे. तेव्हा मामा म्हणत असतात, आकाश अरे मी काय म्हणतो, आता ईश्वरीने पहिल्यांदा अर्णवसाठी हा टिफिन तयार केलाय, आता तू ऑफिसला जातोच आहेस ना, तर डबा घेऊन जाण्यापेक्षा तू ईश्वरीलाच तुझ्या बरोबर का नाही घेऊन जात, ईश्वरीलाच घेऊन जा, म्हणजे ती तिच्या नवऱ्याला स्वतःच्या हाताने इथे जेवण वाढेल, हो की नाही ईश्वरी? तेव्हा ईश्वरी म्हणते, खरंच मी खरंच ऑफिसला जाऊ? मामा म्हणतात, खरंच तू ऑफिसला जा, अर्णवला सुद्धा छान वाटेल. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी म्हणते, ठीक आहे, मी लगेच पर्स घेऊन येते. आणि ती आता पर्स आणण्यासाठी आतमध्ये जाते. तेव्हा इथे राकेश मामांकडे खूपच जास्त रागाने बघत असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता लावण्या आणि अर्णव दोघे जण ऑफिसमध्ये काम करत असतात. आता अर्णव तर कामच करत असतो, पण लावण्याचं प्रेक्षकांनो काहीतरी.